नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि मला नाही वाटत की संपूर्ण यूट्यूबवरती एवढी सविस्तर आणि ही म्हणतो मी जी सांगणार आहे ना अगदी पारंपरिक पूर्वीपासून, जे म्हणजे माझी आजी, आजीने तिच्या सासूबाईचं, परत माझ्या आजीचं बघून माझ्या आईने आणि पुढे जे आम्ही करतोय ना ती माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे कुळाचाराबाबत. कारण बघा, तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये जर संसारिक प्रॉब्लेम सुरू असतील, तुमचे स्वतःचे किंवा तुमचे मुलगा तुमची सून यांचं जमत नसेल, तुमच्या घरामध्ये मुला मुलींचे विवाह होत नसतील, तुमच्या घरामध्ये संतान प्राप्ती कोणाला होत नसेल, सततचं आजारपण आहे, नोकरी घरामध्ये कोणाला व्यवस्थित लागत नाहीये, तो टिकवत नाहीये घरातील व्यक्ती, किंवा घरातील आपला मुलगा असेल, एखादी व्यक्ती असेल की सगळं शिक्षण वगैरे झालेलं आहे पण वेड्यासारखा, वाईट नाद, व्यसन, असं सगळं, म्हणजे चांगलं काय आणि वाईट काय याची सद्बुद्धी त्या व्यक्तीला नाहीये. घरामध्ये कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे, पैसा टिकत नाही, व्यवसाय चालत नाही, म्हणजे जे काही नॉर्मल आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स असतात ना, आणि ज्याच्यासाठी आपण सगळं गावभर फिरून येतो, हे कर ते कर, असं कर तसं कर, हे यंत्र लाव, त्या वस्तू अंगावर घाल, त्या वस्तू बोटामध्ये घाल, देवघरामध्ये हे ठेव, असं कर, पण रिझल्ट काहीच मिळत नाही. फक्त हा एक तोडगा, हा एक उपाय आपल्या कुलदेवी संबंधित जर तुम्ही केला ना, तुमच्या आयुष्यातले मी ज्या या गोष्टी सांगितल्या ना, ह्या गोष्टी तर 100% काय 1001% संपतील, पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा जे काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स असतील ना ते सुद्धा हळूहळू पूर्ण होऊ लागतील, ते प्रॉब्लेम सुटू लागतील, अडलेली कामं पूर्ण होतील आणि तुमचा संसार जो आहे ना तो एकदम सुरळीत येऊ लागेल. आणि यासाठी कोणताही खर्च नाही, घरच्या घरी आपण प्रत्येक जण, तुम्ही एकत्र कुटुंबामध्ये राहत आहात तरी सुद्धा तुम्ही करू शकता. आपण एकदा जरी हा केला ना संपूर्ण कुटुंबियांना याचा लाभ आहे. आणि समजा तुमच्या गावाकडे तुमचे सासू सासरे वगैरे तिथे मूळ घर आहे, तुम्ही नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त बाहेर गावी बाहेर देशात राहता, तिथे सुद्धा तुम्ही हे करू शकता. आणि हा विधी असा आहे की ज्यांचं लग्न झालं आहे, ज्यांचा आपला संसार आहे, त्या प्रत्येकाने ही गोष्ट करायला हवी. कारण आपल्या कुळाची कुलदेवी ही आपलं म्हणू शकतो की पिढ्यान पिढ्या आपलं जे कुळ आहे ना ती ते चालवत असते. आणि आपल्या कुळाला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणं, तिची कृपा आपल्यावर असणं खूप महत्वाचं असतं. त्यामुळे ह्या गोष्टी आवर्जून करा. माझा आवाज ना थोडासा तुम्हाला वेगळा वाटत असेल, आवाज बसलेला आहे म्हणून थोडंसं आवाजाला इग्नोर करा, माहिती खूप महत्वाची आहे.
तर वर्षभरात प्रत्येक महिन्याला एक अशा 12 पौर्णिमा असतात. तर प्रत्येक पौर्णिमेला kulachar kasa karava याबाबत मी तुमच्यासोबत माहिती शेअर करणार आहे. आता हे प्रत्येकाकडेच 12 पौर्णिमा असतात असं नाही, हे प्रत्येकाच्या कुळानुसार असतं बघा. जसं की माझ्या माहेरी 5 पौर्णिमा आहेत, माझ्या मामाकडे 7 पौर्णिमा आहेत, आमच्याकडे 5 पौर्णिमा आहेत, कोणाकडे 12 पौर्णिमा असू शकतात, कोणाकडे 11 पौर्णिमा असू शकतात. तर या पद्धतीने तुमच्याकडे किती पौर्णिमा असतात तर त्यानुसार तुम्हाला तेवढ्या पौर्णिमेला kulachar करायचा असतो. आता बरेच जण म्हणतील की आम्हाला माहीत नाही की आमच्याकडे किती पौर्णिमा असतात, तर तुम्ही कसं ते ओळखू शकता? तर तुमच्या जे मूळ पीठ आहे, तुमची kuldevi, समजा तुमची तुळजापूरची kuldevi आहे किंवा तुमची कोल्हापूरची kuldevi आहे, तुम्ही तुमच्या मूळ पीठावर जाऊन तिथले जे गुरुजी, ब्राह्मण लोक, पुजारी असतात ना, त्यांना विचारायचं की आपली ही जी देवी आहे तर कुळाचारासाठी किती पौर्णिमा कराव्या लागतात, किती पौर्णिमा kulachar वगैरे असतो, तर तिथून तुम्ही माहिती घेऊ शकता. किंवा दुसरं तुमचे जे आजी, तुमचे आजी सासू, तुमच्या सासूबाई किंवा तुमची भावकी वगैरे कोणी असेल ना, त्याच्यामध्ये जी वृद्ध मंडळी असेल त्यांना तुम्ही विचारा गावाकडे, तर ते तुम्हाला सांगतील की तुमच्याकडे किती पौर्णिमा असतात kulachar. आणि बऱ्याच जणांकडे, बरेच जण तर काय करतात, फक्त वर्षातून एकदाच kulachar करतात. पण तुम्ही हे विचारा की आपल्याकडे किती पौर्णिमा आहेत आणि माहीत नसेल तर वर्षातून तुम्ही एकदा करू शकता. आता ह्या ज्या पौर्णिमा असतात ना, की समजा 5 पौर्णिमा, 7 पौर्णिमा, तर ह्या सुद्धा कोणत्या असतात की प्रत्येक महिन्याच्या ठरलेल्या असतात. जसं की आमच्याकडे बघा श्रावणातली पौर्णिमा असते, पौष महिन्यातली पौर्णिमा असते, चैत्रातली पौर्णिमा असते. तर अशा वेगवेगळ्या जे महिने असतात त्या त्या महिन्यातल्या पौर्णिमेला आपल्याला kulachar करायचा असतो. आता ज्या पौर्णिमेला तुमच्याकडे kulachar आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, घर वगैरे स्वच्छ झाडून काढून घ्यायचं, दारामध्ये सडा रांगोळी करायची, फ्लॅटमध्ये राहत असाल तर पाणी स्प्रिंकल करायचं, उंबरठ्याला तुम्ही हळदीचं लेपन करू शकता, बैठं घर असेल तर दारामध्ये शेणाचा सडा टाकायचा आहे, रांगोळी काढायची आहे आणि आपल्या दरवाजाला मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे आणि आपल्या देवघराला सुद्धा आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. आता तुम्हाला आंब्याची पानं जर मिळाली नाही तर तुम्ही नाही लावलं तरी चालतं, पण शक्यतो ज्या दिवशी आपल्या घरी kulachar असतो त्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आणि देवघराला आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. आणि या दिवशी मग देवपूजा जी आहे, सकाळी आपली देवपूजा करताना पंचोपचार पूजा आपल्याला व्यवस्थित करायची आहे. जे सगळे देवी देवतांच्या मूर्ती फोटो आहेत त्यांना स्नान आंघोळ घालून घ्यायची आहे. आणि आपली जी kuldevi आहे, आता आमच्याकडे kuldevi कशी आहे बघा, आता बऱ्याच जणांच्याकडे काय कुलदेवीची मूर्ती आहे किंवा कुलदेवीचा टाक आहे. तर आमच्याकडे काय आहे ना, असा एक छोटासा गोल दगड आहे बघा, त्याला शेंदूर लावला जातो आणि त्या दगडाला नाक आहे, डोळे आहेत, भुवया आहेत, कान आहेत, असं सगळं त्या डोक्यावर वरती ना असा मुकुट आहे. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सोन्या चांदीच्या जे काही आपण करून घेतलेल्या असतात ना त्या आहेत. तर तसा तुमच्याकडे दगड असेल, शेंद्राची देवी असेल ना, तर जे काही टाक असेल, मूर्ती असेल किंवा ही शेंद्राची देवी असेल दगड लावलेली, तर ह्यांना आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृत. आणि पंचामृत म्हणजे काय, दूध, दही, तूप, मध, साखर हे सगळं मिक्स करून याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने या पद्धतीने अभिषेक घालून घ्यायचा. आता अभिषेक करताना तुम्ही कोणतं मंत्र स्तोत्र म्हणू शकता, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही श्रीसुक्तमने अभिषेक करू शकता. श्रीसुक्तम फलश्रुती सोडून तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि अभिषेक करायचा आहे. आणि नॉर्मली जर मंत्र म्हणून करायचं असेल तर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता, नाहीतर नवार्णव मंत्र जो आहे, कुलदेवी कोणती असू द्या, नवार्णव मंत्राने आपण अभिषेक करू शकतो. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राने. आता अभिषेक केला, त्यानंतर देवी जी आहे देवघरामध्ये जिथे त्यांचं स्थान आहे तिथे ठेवायची आहे अगोदर. आणि तुमच्याकडे शेंदूर जर दगडाची तशी असेल तर शेंदूर लावायचा असतो. मग अगोदर स्नान अभिषेक वगैरे सगळं करून घ्यायचं, ते कोरडं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर देवीला तुम्हाला शेंदूर लावून घ्यायचं आहे आणि देवघरामध्ये जिथे त्यांचं स्थान आहे तिथे ठेवायचे आहे या पद्धतीने. आणि नॉर्मल मूर्ती असेल, टाक असेल तर फक्त अभिषेक करायचा आणि देवघरामध्ये ठेवायचा आहे. हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करायचं, लाल फूल अर्पण करायचं. या दिवशी आवर्जून देवीला वेणी अर्पण करायची. वेणी नाही मिळाली तर गजरा तुम्ही अर्पण करू शकता. आणि देवघरामध्ये तेलाच्या दिव्यासोबतच एक तुपाचं निरांजन सुद्धा या दिवशी दिवसभरासाठी अखंड आपल्या कुलदेवीसाठी आपण लावलं तर अतिशय उत्तम आहे. हा झाला सकाळचा पाठ म्हणजे देवपूजा. कुळाचाराच्या दिवशी या पद्धतीने देवपूजा वगैरे आपल्याला करायची आहे. आता देवपूजा आता आमच्याकडे तर काय आहे ना की जी शेंदुरा नॉर्मल ज्या देवीच्या मूर्ती फोटो आहेत हे आपण पूजा करू शकतो नॉर्मली, पण जे शेंदुराची देवी असेल ना तर त्याला आमच्याकडे असं स्पर्श करत नाहीत, त्याला सोवळं घालावं लागतं आणि सोवळ्यातच मग देवीला शेंदूर लावायचं असेल, देवीला स्नान आंघोळ घालायची असेल तर करू शकता. आणि जनरली आमच्याकडे काय आहे ना की ज्यांच्या देवघरामध्ये शेंदूर लावलेली देवी असते ना तर ती देवपूजा महिला करू शकत नाहीत, आमच्याकडे पुरुषच देवपूजा करतात. आता मी इथे राहते बाहेर गावी तर माझ्याकडे फक्त मूर्ती वगैरे आहे तर मी करू शकते, पण आमच्या मूळ घरी शेंद्राची देवी वगैरे आहे ना तर ते देवपूजा जी आहे ते पुरुष करतात. आणि समजा महिलांनी केली तर मग त्या शेंद्राच्या देवीला किंवा शाळीग्राम असेल ना त्याला आमच्याकडे महिला स्पर्श करत नाहीत. हां, सोवळं जर घातलं तर मात्र सोवळं घालून महिलांनी मग ती शेंद्राची देवी वगैरे आहे ना त्यांची पूजा करू शकतात. हे आपापल्याकडचे नियम, तुमच्याकडे असं असेल तर तुम्ही पाळा, बाकी तुमच्याकडे हे नियम नसेल ना तर तुम्ही पाळण्याची गरज नाही. मी फक्त तुमच्यासोबत हे शेअर केलेलं आहे. आता हे झाला आपला पूजेचा भाग. मग सायमल्टेनियसली आमच्याकडे काय असतं की आता पुरुष मंडळी ही सगळी पूजा करतात आणि बाजूला काय असतं मग ज्या महिला असतात घरातल्या त्या सोवळ्यामध्ये स्वयंपाक करतात.
कुळाचाराच्या दिवशी स्वयंपाक जो असतो ना तो सोवळ्यात केला जातो. आता सोवळ्यात म्हणजे काय बघा, पूर्वी माझ्या लहानपणी ना मी बघायची तर माझी आई अगदी जे आपलं सोवळं असतं ना, आपण देवपूजा करताना वगैरे सोवळं घालतो तर ते घालून स्वयंपाक करायची. पण वरचेवर कसं ना गोष्टी बदलत गेल्या. आता काय होतं ना की जी आपली न धुतलेली साडी असते, कोरी साडी असते बघा, जी की आपण पिरियड्समध्ये किंवा कधी सुतकमध्ये वगैरे घातलेली नाही, एक स्पेशल साडी आणली जाते आणि ती देवघराच्या आजूबाजूला ठेवली जाते. त्याला ना कोणी स्पर्श करत नाही किंवा ती कोणी घालत नाही, ती फक्त सोहळ्याचा स्वयंपाक करण्यासाठी वापरली जाते. तर अशी एक साडी आमच्याकडे ठेवली जाते आणि ती साडी घालून स्वयंपाक जो आहे तो केला जातो. कुळाचाराच्या दिवशी स्वयंपाक काय करायचा असतो, पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा असतो. पुरणाची पोळी, साधं वरण, भात, भजे, कढी, पंचामृत, कोशिंबीर, खीर. आणि आमच्याकडे ना जी खीर बनवली जाते या दिवशी तर ती सुद्धा ना सोहळ्यामध्ये त्याच दिवशी अशी हातावरती केली जाते. आपण बघा असं थोडासा पिळा घेतो आणि हातावर अशा मोडून मोडून छोटे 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 आपण शेवया करतो बघा. तुम्हाला आता जे मशीनहून काढतात ते वेगळ्या, पण हाताहून छोटी छोटी अशी केली जाते. आता मला तुम्हाला सांगता येत नाही, पण त्या पण सोहळ्यात केल्या जातात आणि त्याच दिवशी त्या वापरल्या जातात. किंवा कधीतरी असंच एखाद्या दिवशी सोहळ्यामध्ये होऊन आई, आमची सासू किंवा आमच्या आजी वगैरे ना ते बनवून ठेवतात आणि मग हे देवघराच्या तिथे आजूबाजूला ठेवलं जातं डब्यात, याला स्पर्श केला जात नाही. आणि जेव्हा जेव्हा कुळाचार असतो मग तेव्हा सोहळ्यामध्ये होऊनच त्या सोहळ्यातल्या ज्या शेवया आहेत त्या घेतल्या जातात आणि त्याची थोडीशी खीर केली जाते देवीसाठी. तर या पद्धतीने तुमच्याकडे हे असं असेल तर तुम्ही करू शकता. ज्यांच्याकडे आहे त्यांना लक्षात बरोबर आलं असेल की मी काय सांगत आहे. तर खीर, तर हा स्वयंपाक. आणि या दिवशी हो कुळाचाराच्या स्वयंपाकाला आवर्जून कुरडई तळली जाते बरं, कुरडई वगैरे आवर्जून तळली जाते. तर हे सुद्धा करायचं आहे. आणि तुम्ही ही जर आता जेवढा समजा तुमच्याकडे 5 पौर्णिमा आहेत तर तुम्ही प्रत्येक 5ची पौर्णिमा तुम्ही करत आहात तर प्रत्येक पौर्णिमेला एक सवाष्ण जोडी बोलवायची आहे, म्हणजे महिला आणि तिचे मिस्टर, तर ते जेवायला बोलवायचे असतात आपल्याला. मग सकाळची आपली ही देवपूजा झाली, आता आपण पूर्णावरणाचा सगळा स्वयंपाक बनवला. त्याच्यानंतर परत मग आपल्याला आता सकाळी आपण आरती वगैरे काही केली नाही, जेव्हा आपला पूर्णावरणाचा सगळा स्वयंपाक झाला तेव्हा आपण काय करायचं आता की आरती करायची आहे. आरतीला पुरणाचे दिवे बनवायचे असतात. आता हे सुद्धा तुमच्या कुळावर आहे, तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्याकडे किती दिवे बनवले जातात पुरणाचे, जसं की 5, 11, 16, 21, 51 असे दिवे प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पद्धतीने पुरणाचे बनवले जातात. तर तुमच्याकडे जेवढे बनवले जातात तर तेवढे बनवायचे. पुरणाचे दिवे कसे बनवायचे की एक छोटंसं ताट घ्यायचं किंवा ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये पुरण जे आहे ना ते आपण थापून घ्यायचं. भाकरी कशी आपण एक सरळ प्लेन हे करतो तसं थापून घ्यायचं आणि जेवढे दिवे तुमच्याकडे बनवले जात असतील तर तेवढं ना अंगठ्याने त्याला खोलखोल खड्डे हे करायचे आणि त्याच्यामध्ये फुलवात ठेवायची. या पद्धतीने तुम्ही पुरणाचे दिवे बनवू शकता. किंवा बऱ्याच जणांकडे ना अगदी प्रॉपर जसं आपण कणकेचे दिवे बनवतो ना, त्याला आकार वगैरे देतो एकमुखी, तर तसे जेवढे तुमच्याकडे दिवे बनवले जात असतील तेवढे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. आणि मग या दिवशी जेव्हा आपला स्वयंपाक वगैरे होतो तर देवीला नैवेद्य दाखवायचा या सगळ्या स्वयंपाकाचा. आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर देवीची आरती करायची आहे. आरती करताना सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर आपली जी कुलदेवीची आरती असेल ती कुलदेवीची आरती, त्याच्यानंतर दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी ही आरती, त्याच्यानंतर आपल्या कुलदैवताची आरती आणि मग त्यानंतर तुम्ही तुमच्या गुरूंची, विठ्ठलाची, कोणाचीही आरती करू शकता. आमच्याकडे जनरली विठ्ठलाची आरती केली जाते, तर ती आपल्याला आरती करायची आहे. मूळ घरचं मी सांगत आहे. आता मला इथे सर करायची असेल तर मी दत्त महाराजांची करते, तसं तुम्हाला जर कोणाची करायची असेल तर त्यांची एक आरती तुम्ही घेऊ शकता आणि कर्पूर आरती, या पद्धतीने आरती करायची. आणि ही आरती झाल्यानंतर मग जे सवाष्ण जोडी आपण बोलवलेली आहे त्यांना अगोदर जेवू घालायचं. आता हा पूर्ण कुलाचार होईपर्यंत, सवाष्ण जेवेपर्यंत जो काही आपण स्वयंपाक बनवलेला आहे तो आपल्या घरातील मंडळींनी उष्टा करायचा नाही. सवाष्णी जेव्हा घास घेईल पहिला ती जोडी, त्याच्यानंतर मग आपल्या घरातील सर्वांनी जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तो खायचा असतो. आता सवाष्णी आपण सवाष्णीला जेवण्यासाठी आसन टाकायचं, त्यांच्या दोघांच्या समोर रांगोळी काढायची. सुरुवातीला सवाष्णीला हळद कुंकू लावून घ्यायचं, त्यांना कुंकू वगैरे लावायचं आणि त्यानंतर मग जे जेवायला वगैरे आपण बनवलेलं आहे ते वाढायचं. घरातील सर्वांनी लहानांपासून मोठ्यापर्यंत, अगदी म्हणजे आता समजा माझे मामा आणि मी इथे एका गावामध्ये राहतो, म्हणजे जवळजवळ राहतो, तर माझ्या मामीकडे नेहमी ना त्यांच्याकडे 5 पौर्णिमा असतात, त्या पौर्णिमेला मला आणि माझ्या मिस्टरांना सवाष्ण ब्राह्मण म्हणून बोलवलं जातं. तर माझे आजोबा आजी सुद्धा आमच्या दोघांच्या पाया पडतात. तर लहान मोठं असं नाही का सवाष्ण ब्राह्मण म्हणून, कारण त्या दिवशी आपण त्यांच्यासाठी एका कुलदेवीप्रमाणे असतो, देवीप्रमाणे, आणि आपले हे मिस्टर जे असतात ते कुलदैवताप्रमाणे. त्याच्यामुळे जे सवाष्णी ब्राह्मण येतात ना आपल्या घरी, ते मोठे असू द्यात किंवा छोटे असू द्यात वयाने आपल्यापेक्षा, तर त्यांना नमस्कार आवर्जून करायचा, कारण ते साक्षात आपल्या घरी kuldevi आणि कुलदैवत म्हणून आलेले आहेत आणि आपण त्यांना जेवायला वाढवत आहोत. तर एवढा मान सन्मान कुळाचार कुळधर्माच्या दिवशी सवाष्ण आणि त्या जोडीला आहे. तर हे करायचं आहे त्या दिवशी. नाहीतर आपल्याकडे कसं असतं बघा, आपण मोठे जे आहेत ते लहानांच्या पाया पडत नाही, लहान जे आहेत ते मोठ्यांच्या पाया पडतात. पण जेव्हा जोडी आपण बोलवतो सवाष्णची, त्यांच्या आपण पाया पडायचं असतं आणि त्यानंतर मग ते घास घेतात आणि त्याच्यानंतर घरातील सर्वांनी जे असतील ज्यांना जेवायचे काय खायचे तर ते खाऊ शकतात. आणि आता हे जे आपण दिवे लावलेले आहेत, पुरणाच्या दिव्याने आरती केलेली आहे, तर ते पुरणाचे दिवे जे आहेत ना ते घरातील सर्वांनी जेवण करताना प्रसाद म्हणून थोडे थोडे घ्यायचे आहेत. जी सवाष्ण जोडी बोलवली आहे त्यांना सुद्धा तो दिव्या प्रसाद म्हणून थोडासा द्यायचा आहे. जी खीर आपण केली होती ती सुद्धा आपण घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे. आणि जी आपण जेवायला सवाष्ण जोडी बोलवलेली आहे तर त्यांची ओटी सुद्धा या दिवशी भरायची असते. नॉर्मल ब्लाऊज पीस वगैरे जे असतं ना त्या पद्धतीने त्यांची ओटी भरायची आणि आपल्या कुलदेवीची सुद्धा या दिवशी ओटी भरायची आहे. जी कुलदेवीची आपण ओटी भरलेली आहे ती तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे देवीचं मंदिर असेल तिथे तुम्ही दुसऱ्या दिवशी जे आहे तिथे तुम्ही अर्पण करून येऊ शकता किंवा कोणत्याही मंगळवारी शुक्रवारी तुम्ही अर्पण करून येऊ शकता. तर या पद्धतीने खऱ्या अर्थाने प्रत्येक पौर्णिमेला कुळाचार जो आहे तो केला जात असतो. आणि या पद्धतीने जर तुम्ही कुळाचार केला ना, बघा आपल्या कुलदेवीची एवढी कृपा आपल्यावर होते की जे सगळे काही प्रश्न आहेत ना ते आपोआप सुटताना तुम्हाला बघायला मिळतात. आता काही कारणाने तुमच्याकडे 5 पौर्णिमा असतील तर 5 पौर्णिमा करणं तुम्हाला झाल्या नाही, तुम्ही 2च पौर्णिमा केल्या आणि तुमच्या 3 पौर्णिमा राहिल्या, मग आता काय करणार, वर्ष संपत आलेलं आहे. आता ह्या ज्या पौर्णिमा असतात ना त्या एका वर्षात आपल्याला करायच्या असतात, तुमच्याकडे जेवढ्या पौर्णिमा आहेत तेवढ्या. तर मग आता तुमच्या समजा 3 पौर्णिमा राहिल्या तर काय करायचं, तुम्हीची समजा पुढची एखादी पौर्णिमा आली तर त्या तिन्ही पौर्णिमेचा जो कुळाचार आहे ना तो तुम्ही एकाच पौर्णिमेला करू शकता. किंवा तुम्हाला वर्षभरातल्या 5 पौर्णिमा 5 पौर्णिमेला करणं शक्य नाही तर तुम्ही वर्षातून एकदा एका पौर्णिमेला ह्या सगळ्या 5 पौर्णिमा केल्या तरी सुद्धा चालतं. सेम प्रोसिजर मी सुरुवातीपासून जसं सांगितलं तसं करायचं, फक्त तुम्ही जेवढ्या पौर्णिमा एकत्र करत आहात तेवढे सवाष्ण जोडी तुम्हाला त्या दिवशी बोलवायचे असतात. मध्येच ना मला खोकला येतोय त्याच्यामुळे थांबून थांबून व्हिडिओ बनवावा लागतोय. पण ना एकत्र जेव्हा तुम्हाला पौर्णिमा करायच्या असतील तर तुम्हाला तेवढे सवाष्ण मिळत असतील तर तुम्ही एकत्र पौर्णिमा करा, नाहीतर काय होतं ना एकत्र करायच्या म्हटलं की तेवढ्या आपल्याला सवाष्ण जोडी मिळत नाहीत, म्हणून एकत्र करणं शक्यतो टाळा. जेवढ्या पौर्णिमा तुमच्याकडे असतील तेवढ्या सिंगल सिंगलच करण्याचा प्रयत्न करा. आणि प्रत्येक पौर्णिमेला एकच सवाष्ण जोडी बोलवली तरी सुद्धा चालते, असं काही नसतं की प्रत्येक पौर्णिमेला एक ते एक बोलवू नये वगैरे, असं काही नाही. आता आमच्या गावाकडे तर ना असं ठरलेलं असतं किंवा जसं की समोरचं समजा घर असेल कोणी ओळखीचे तर प्रत्येक पौर्णिमेला किंवा गौरी गणपती जेव्हा असतात ना कशालाही नवरात्रीमध्ये समजा तर त्या आपल्याकडे येणार, आपण त्यांच्याकडे जाणार. तर आम्ही असं करतो, कारण ना सवाष्ण मिळायचं खूप अवघड होतं जेव्हा सणवार असतात तेव्हा. त्याच्यामुळे एक तुम्ही अशा ओळखीची जोडी ठेवा की आमच्याकडे जेव्हा कुळाचार वगैरे काही असेल ना तुम्ही आमच्याकडे या, तुमच्याकडे असेल तेव्हा आम्ही तुमच्याकडे येऊ. तर या पद्धतीने करायचं, म्हणजे कुठे ना शोधायला जायची आपल्याला गरज नाही, एक फिक्स होऊन जाते जोडी आपल्याला आपल्याकडे येण्यासाठी. तर या पद्धतीने तुम्ही कुळाचार जो आहे ना तो प्रत्येक पौर्णिमेला करत चला. मला वाटतं मी तुमच्यासोबत सगळी माहिती शेअर केलेली आहे, पण अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर तो तुम्ही कॉमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला कॉमेंटमध्ये आन्सर देईल. जर छोटं असेल टाईप करण्याला सोपं असेल तर, नाहीतर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.